नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे या ठिकाणी घेऊन आलो आहे कुंभ राशीसाठी फेब्रुवारी 2024 हा महिना कसा जाणार आहे. सरासरी महिना आहे. राशी स्वामी शनी हा पूर्ण कुंभ राशीतच असल्यामुळे पूर्णपणे अडचणीतून मार्ग काढणारा महिना आहे. शिस्तीत कसं वागायचं हे तुम्हाला या महिन्यामध्ये समजणार आहे. अनुशासित जीवन तुम्ही जगणार आहात, चांगली दिनचर्या पाळणार आहात, चांगलं व्यवस्थित खाणार आहात, टाईम टेबलने सगळं चालणार आहे असा महिना आहे. त्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनाचं संतुलन काय असतं तुम्हाला या महिन्यामध्ये दिसणार आहे. दुसरी गोष्ट, धार्मिक योग तुमच्या या महिन्यामध्ये बनणार आहेत, त्यामुळे धर्मकार्यामध्ये कुठेतरी सहकार्य तुम्ही घेणार आहेत. आरोग्याची पूर्णपणे काळजी घेणार आहात, कुटुंबाचा सहयोग तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, आर्थिक वाढ तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. करिअर अतिशय चांगला आहे, स्वभाव तुमचा चांगला राहणार आहे. तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या स्वभावामध्ये कुठेतरी पॉझिटिव्हिटी घेऊन आलेला हा महिना आहे. फक्त रागावर जर तुम्ही नियंत्रण ठेवलं तर महिना अतिशय सुरेख असा जाऊ शकतो. कार्यक्षेत्रामध्ये जर बघितलं, संमिश्र असा काळ आहे. नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळेल, वरिष्ठांची मर्जी तुम्ही पूर्णपणे राखू शकता, चांगले संबंध ठेवून कार्यक्षेत्रामध्ये आपला लाभ करून घेऊ शकता, लाभ मिळणार आहे, पगारवाढ निश्चित आहे. 5 तारखेनंतर तुमचा प्रवास नोकरी संबंधाने होऊ शकतो, विदेश यात्रा होऊ शकते. वरिष्ठांचा जो दबाव तुमच्यावर गेल्या काही दिवसापासून होता तो दबाव कुठेतरी कमी झालेला दिसेल. व्यापारात उन्नती आहे, खूप मेहनत करून तुम्हाला उन्नती मिळणार आहे व्यापारामध्ये, कारण शनी महाराज आहेत. 13 तारखेनंतर व्यापारात थोड्याशा अडचणी आहेत, परंतु उत्तरार्ध चांगला आहे. भागीदाराशी संबंध तुमचे दृढ होणार आहे. तुमचा व्यावसायिक भागीदार हा तुमच्याशी एकनिष्ठ राहून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये दोघं मिळून तुम्ही जे उत्पन्न मिळवता ते विश्वासाने मिळणार आहे. चांगला धनलाभ घेऊन आलेला हा महिना आहे. आर्थिक बाबतीत जर बघाल तर सुरुवात अनुकूल आहे, आर्थिक वाढ तुमची पूर्णपणे आहे. पूर्ण महिना हा आर्थिक प्राप्ती तुम्हाला व्यवस्थित राहणार आहे. त्यामुळे गुंतवणूक किंवा एखादी स्थावर मालमत्ता घेण्याचा विचार तुम्ही किंवा बुक करण्याचा विचार तुमच्या मनामध्ये येऊ शकतो. खर्च पण तेवढेच वाढलेले असतील. शेवटचा आठवडा जो आहे या महिन्याचा, थोडंसं आर्थिक नियोजन व्यवस्थितशीर ठेवा. शेअर बाजारामध्ये उत्तरार्धामध्ये तुम्हाला पुरेपूर फायदा आहे, ती गुंतवणूक तुम्ही करू शकता. आरोग्याच्या बाबतीत जर बघाल तर आरोग्यात उतार चढाव जरी असला तरी शनी महाराज असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला नियंत्रित आणि अनुशासित जीवन जगल्यामुळे तुमच्या आरोग्यामध्ये डेव्हलपमेंट किंवा सुधारणा तुम्हाला झालेल्या दिसणार आहे.
डोळ्यांचा त्रास किंवा डोळ्यातून पाणी येणे, पायामध्ये जळजळ असे आजार तुम्हाला या संधिवात होऊ शकतो, त्यातून तुम्ही काळजी घ्यायची आहे. प्रेम आणि वैवाहिक जीवनात खूप छान असा महिना आहे. संतुलन ठेवा. रोमॅन्टिक मूड राहणार आहे. जोडीदाराबरोबर तुमचं प्रेम वाढणार आहे. नाते एकनिष्ठ होणार आहे. अंतरंग संबंध तुमचे चांगले होणार आहेत. एकमेकांना समजून घेणार आहात. उत्तरार्ध थोडासा कमजोर आहे, वाद होऊ शकतात. विवाह इच्छुकांचे विवाह या महिन्यात ठरू शकतात किंवा ठरलेले विवाह या महिन्यात तुम्ही करू शकता. पूर्वार्ध जो आहे तो अनुकूल आहे. शनी महाराजांची कृपा तुमच्यावर पूर्णपणे राहणार आहे. स्वतःचे जे अवगुण असतील ते अवगुण तुम्ही या महिन्यात सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे की जेणेकरून सगळं व्यवस्थितशीर चालेल आणि नाती सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला सांभाळायची आहेत. परिवारामध्ये तुम्हाला अनुकूल असे संबंध, प्रेम भावना, सामंजस्य भावना ही सगळं व्यवस्थितशीर राहणार आहे. एकमेकांची नाती चांगली राहणार आहेत, घट्ट नाती राहणार आहेत. छोट्याशा गोष्टीवरून परिवारामध्ये वाद होऊ शकतात, तर त्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. बाकी परिवाराबद्दल सर्व व्यवस्थितशीर आहे. उपायामध्ये जर बघितलं तर शनिस्तोत्र पठण करू शकता तुम्ही. मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालीसा पठण करू शकता. नीलम रत्न उजव्या हातामध्ये मधल्या बोटामध्ये चांदीमध्ये तुम्ही धारण करू शकता. तर मित्रांनो, हे होतं कुंभ राशीसाठी असलेलं फेब्रुवारी 2024चं मासिक फल. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.